Audio Jungle. Audio Jungle.
Raigad जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय कामगार नेते, गरिबांचे आधारस्तंभ आणि कामगारांचे भाग्यविधाते म्हणून ओळखले जाणारे माननीय महेंद्रशेठ घरत यांचा वाढदिवस एक जून रोजी शेलघर येथे साजरा करण्यात आला. रायगडच्या सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या अतुलनीय योगदानाचा उत्सवच जसा. त्यांचे नेतृत्व आणि समाजाप्रती असलेली निष्ठा यावेळी दिसून आली. महेंद्रशेठ घरत यांचा वाढदिवस हा रायगड जिल्ह्यासाठी एक उत्सवच जसा. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशस्वी नेतृत्वासाठी शुभेच्छा देण्यासाठी पनवेलच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते उपस्थित होते. यासह घरत परिवार व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.